नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मशिनरी यूट्यूब चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज चक्क आपण आलेलो आहोत जालना या जिल्ह्यामध्ये, बरोबर?
हो.
तर मित्रांनो, आपण त्यांचं नाव जाणून घेऊया आणि बरेच माझे शेतकरी बांधव वेळात वेळ काढून आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या दुकानामध्ये येत असतात आणि आपल्या दुकानामधून वस्तूही खरेदी करत असतात. परंतु आज अशी एक वेळ आलेली आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की अशी एक वेळ आलेली आहे की आज चक्क आम्ही म्हणजे NAVKRANTI AGRO, मी स्वतः नवनाथ देठे, माझे या ठिकाणी मावस भाऊ विठ्ठल इनामदार या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आमची आई पण या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्ही या सगळ्यांना ओळखत असाल. तर आई रामकृष्ण आली का? तर मित्रांनो, मी सर्वप्रथम सगळी माहिती मी तुम्हाला देतोय की आज आपलं छत्रपती संभाजीनगरला एक दुसरं एक असं काम होतं की त्या ठिकाणी आमचे मित्र दादा महाराज म्हणून यांची घराची वास्तुशांती असल्या कारणानं पंढरपूरमधून या ठिकाणी आम्ही निघालो होतो आणि वाटेमध्ये आपले हे घुले साहेब असतील, ह्या घुले साहेबांचं या ठिकाणी घर लागलं आणि ह्या घराच्या या ठिकाणी ह्यांना आपण ट्रॅक्टर दिला होता मित्रांनो. तर हा तुम्ही ट्रॅक्टर बघू शकता. सर्वप्रथम त्यांचं आपण नाव जाणून घेऊया. नाव सांगा पूर्ण तुमचं.
नमस्कार, मी अशोक बाबासाहेब घुले, राहणार गहिनीनाथ नगर, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हां, बर,
आणि मला या ट्रॅक्टरची माहिती मी अशीच यूट्यूबवरनं पाहितली.
हम्म,
बऱ्याच दिवसापासून चाललं होतं काहीतरी घ्यायची, काहीतरी वस्तू घ्यायची शेती कामासाठी.
बरोबर,
कारण आता सध्याच्या काळामध्ये जनावरं सांभाळणं किंवा बैल सांभाळणं त्याच्यापेक्षा जर काय आपल्याला परवडेबल असेल, कारण आता त्यांना चारा लागतोय, पाणी लागतंय, माणूस गुंतून पडतंय एक, आणि छोट्या शेतीसाठी परवडेबल असं आपल्याला काय भेटेल, मग असे यूट्यूबवर सर्च करत करत पाहितलं तर मला त्याच्यापैकी सर्वात उत्तम आणि एकदम वाजवी किमतीमध्ये सगळ्या वस्तू भेटणार आणि दोन बैलाची कामं जर पूर्ण होत असेल तर घ्यायला काहीच अडचण नाही, म्हणून तुमची माहिती पाहितली आणि तुम्हाला भेट दिली.
हम्म, हम्म, बरोबर, हम्म, हम्म, बरोबर, हम्म, हा,
आणि भेट दिल्यानंतर असं ठरवलं की आपल्याला घ्यायचं तर आता हेच ट्रॅक्टर घ्यायचं.
बरोबर,
कारण तुमच्या काही यूट्यूबवर माहिती पाहितली आणि काही जे डेमो दिलेले होते तुम्ही ते पाहितले, तर मला त्याच्यापैकी हा एक व्यवस्थित वाटला ट्रॅक्टर.
बरोबर, बरोबर. तर मित्रांनो बघा, शेतकरी बांधवांनी पहिल्यांदा त्यांनी शब्द वापरला की कमी बजेटमध्ये, परंतु बजेट कमी आहे म्हणून ट्रॅक्टर कमी क्वालिटीचा नाही मित्रांनो. लक्षात घ्या की शेतकऱ्याला परवडेबल आणि शेतीमध्ये दोन बैलाची कामं करणारा, कारण आता बैलजोडी राहिलेली नाही मित्रांनो. तर त्याच्यामुळं शेतीला काहीतरी करणं, कारण शेतीला आज तर मजूर भेटत नाही, मग शेतीमध्ये करायचं काय, शेती तर पडीक ठेवता येत नाही. म्हणून साठी मित्रांनो हे आपले घोले सर असतील, यांनी काय केलं की पंढरपूरला आले आणि हा Apollo शुगर किंग मॉडेल ऊसामध्ये एक नंबर काम करणारा हा ट्रॅक्टर त्यांनी खरेदी केला मित्रांनो. तर मी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. या ठिकाणी तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केला आणि आज आम्ही तुमच्या या ठिकाणी घरी आलोय. मित्रांनो बघा, शहागड आता आम्हाला येताना समर्थ सहकारी साखर कारखाना लागला, त्यानंतर नदी लागली, कुठली?
हा गोदावरी गोदावरी नदी, नंतर सम समर्थ कारखाना आणि समोरच अंतरवाली सराटी.
गोदावरी नदी, समर्थ कारखाना अंतरवाली सराटीच्या जवळ आहे मित्रांनो. आपण जे नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झालं अंतरवाली सराटी, तर त्या गावाच्या जवळच आम्ही या ठिकाणी हा ट्रॅक्टर दिलेला आहे.
हो हो या.
जर मित्रांनो अजून एक तुम्हाला गुड न्यूज सांगतो की घोले साहेबांनी आपण असं विचारू की या भागामध्ये जर कोणाला ह्या ट्रॅक्टरचा डेमो पाहायचा आहे, म्हणजे बाबा चालवून बघायचा आहे, किंवा काही काही लोकांना व्हिडिओमध्ये ट्रॅक्टर बघितलेला असतो परंतु प्रत्यक्ष असा हात लावून बघायचा असतो की बाबा हा ट्रॅक्टर कसा आहे, केवढा आहे, रुंदी किती आहे, उंची किती आहे, लांबी किती आहे, रोटर कसा आहे, हे सगळं तुम्ही इथं दाखवचाल का त्यांना?
हो हा नक्कीच दाखवणार.
हम्म.
आपल्या आसपासच्या परिसरामधले किंवा इतर बी जर कोणी येणार असेल वैयक्तिक, तर ते मी त्यांना चालून म्हणजे स्वतः चालून पहा तुम्ही, मी तर चालवलाय पण तुम्ही चालून पहा, काही अडचण नाही.
हम्म. हा. हा. बरं, आता हे झालं, कसा चालतोय तुम्हाला काय अंदाज? तुम्ही आता चालवला असेल, तो दसऱ्याला आला वाटतं तुमच्याकडे, बरोबर?
हो, दसऱ्याला आला.
कसा चालतोय?
एक नंबर चालतोय.
हम्म.
म्हणजे ऊसामध्ये नाही मारला आणखी, पण आंब्यामध्ये मारला, आंब्याच्या भागामध्ये मारला तर एक नंबर माती लावली, एक नंबर बेड पाडली त्यांनी.
हम्म. बर. हा हा. बरोबर
आणि आता प्लेन रानामध्ये पण चालवला, सरकीमध्ये म्हणजे कापसामध्ये, तर त्याच्यात पण त्याच्या ताकदीच्या मानाने त्याने एक नंबर काम केले.
बरोबर. हा हा.
मोठा रोटर जसं काम करतो तसं काम केलंय त्याने.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघा, याच्या मानानं काम म्हणलं तर फारच मोठं काम केलंय असं ह्यांचं म्हणणं आहे सरांचं. आणि सांगायची गोष्ट विशेष म्हणजे मी ज्यावेळेस पंढरपूरला ह्यांना भेटलो नाही दुकानामध्ये, माझ्या काही कामानिमित्त किंवा इतर गोष्टीमुळे मी बाहेर होतो आणि सरांनी ट्रॅक्टर घेऊन गेले आणि आज असा योग आला की त्या योगानं आज तुमच्याकडे येण्याचा योग मिळाला.
हो हो बस बस,
तर त्यांचा हा मुलगा, त्याचं नाव पण आपण जाणून घेऊया. काय नाव भैया, नाव सांग पूर्ण. शाळेत कसं हात बांध, हात बांधायचं, नाव सांग.
पूर्ण नाव सांग.
शिवम अशोक घुले, जैनाथ नगर,
हा, गाव, तालुका, जिल्हा?
तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर, कसा वाटतो ट्रॅक्टर तुला?
छान.
होय, चालवला का तो? शिकायचा का नाही?
हा.
बर. तर मित्रांनो बघा, शाळेला कितवीला आहे सांगितलं?
पाचवी.
पाचवीला आहे का? सेमीला आहे का मराठी?
सेमी.
सेमीमध्ये आहे, पाचवीला आहे मित्रांनो. आणि लहान मुलाचं खरंच त्यांना नवीन टेक्नॉलॉजी आवडत असते नेहमी. तर आज नाव ध्यानात नाही माझ्या,
शिवम.
शिवम.
शिवमला ट्रॅक्टर या ठिकाणी आवडलेला आहे. आणि मित्रांनो हा ट्रॅक्टर म्हणजे खरोखरच शेतकरी बांधवांना वरदान ठरलेलं, कारण कमी बजेटमध्ये कमी किमतीमध्ये ट्रॅक्टर, रोटर आणि ही अवजार तुम्हाला दिसत असेल ते अवजार फनपाळीचं, त्याचबरोबर घरपोच डिलिव्हरी, त्याचबरोबर मित्रांनो ही सर्व यंत्रणा आपण शेतकरी बांधवांना देत आहोत मित्रांनो.
हा फनपाळी.
तर आता या ठिकाणी तुम्हाला सांगायचं विशेष म्हणजे ह्याने तर तुम्हाला सांगितलेलंच आहे की डेमो वगैरे देतो. आणि जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर ह्यांचा सल्ला घ्या, कसा चालतोय बघा आणि या पंढरपूरला.
हो.
आणि पंढरपूरला आल्यानंतर मग पुन्हा अजून आम्ही तुम्हाला माहिती देऊ मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.